36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील सचिन सुदामराव श्रीखंडकर सन 2002मध्ये मणिपूर येथे शहीद झाले होते. वडील सुदामराव श्रीखंडकर यांना पोलीस स्टेशन तिवसा यांच्या वतीनं शहीद सचिन श्रीखंडकरचे वडील सुदामराव श्रीखंडकर यांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं 23 वर्षांनी त्यांच्या हस्ते पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण करून त्यांना पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कर यांनी आज शहीद जवानांच्या शौर्याचे उचित कौतुक केले. सुदामराव श्रीखंडकर यांचा परिवारसुद्धा पोलीस स्टेशन तिवसा येथे उपस्थित होता. यावेळी तिवसा पोलीस स्टेशनचे API Sunil Patil, PSI Ganesh Sapkal, PSI Suresh Shinde, PSI Umesh Pisalkar, PSI Akshay Bhaganagare आणि पोलीस महिला अंमलदार, पुरुष अंमलदार तसेच तिवसा येथील सेवानिवृत्त फौजी आणि पोलीस तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय सैन्य दलाचे जवान श्रीकांत प्रधान यांच्यासह तालुका भारतीय जवानांनी सुद्धा तिवसा येथे शहीद सचिन सुदामराव श्रीखंडकर यांच्या स्मारकास श्रद्धांजली अर्पण करून तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळावर गुरुकुंज मोझरी येथे अभिवादन करून श्री गुरुदेव विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज येथे झेंडावंदन करून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.